भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरातून भीमसैनिकांकडून अभिवादन करण्यात आले. यावेळी सोलापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मध्यवर्तीचे अध्यक्ष दशरथ कसबे, कामगार नेते अशोक जानराव आणि युवा कामगार नेते बापू सदाफुले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वर्तीच्या जयंतीचे अध्यक्ष मी स्वतः दशरथ मधुकर कसबे आज विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे अठ्ठावीसावी जयंती साजरी करत असताना सोलापूरमधील सर्व भीमसैनिकांना, सर्व जात धर्माच्या लोकांना मी प्रथमतः एकशे अठ्ठावीसाव्या भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. व या काल रात्रीपासून रात्री बारा वाजता महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांच्या फोटोची स्थापना झाली आणि एकवीस एप्रिलला मिरवणूक आहे. हे आठ दिवसाच्या कालावधीमध्ये मध्यवर्ती जयंतीच्या माध्यमातून असो व सोलापूर शहरातील प्रत्येक मंडळाच्या माध्यमातून आचारसंहितेचं भान लक्षात ठेवून आचारसंहिता पाळून ह्या विश्वरत्न महामानव डॉक्टर आंबेडकरांचं संविधान दिलं, त्या संविधानाप्रमाणे लोकशाहीचा आदर करून यावर्षी सोलापूरमधील सर्वच मंडळांनी व मध्यवर्तीच्या वतीने जयंती अतिशय उत्सवात व आनंदात पण आचारसंहिता भान ठेवून आम्ही ही जयंती साजरी करणार आहोत.
जोडीला पाच मजली माडीला, अरे कोणाचं योगदान, अरे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, अरे कोणाचं योगदान लाल दिवाच्या गाडीला. एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण सोलापूर वासियांना सोलापूर महानगरपालिकेच्या कामगार कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आजची जयंतीचा सोहळा हा उत्साहानं आणि पारंपरिक पद्धतीनं आम्ही साजरा करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला दिलेले विचार आहेत या विचाराप्रमाणे आम्ही वागण्याचा संकल्प केलेला आहे आणि तशा पद्धतीच्या जयंतीमध्ये आपण संकल्प करूयात. बाबासाहेबांच्या विचारानं चालत असताना आम्हाला जे काय अडथळे येतील ते केवळ बाबासाहेबांच्या शक्तीमुळं आम्ही ते अडथळे दूर करण्याचा प्रयत्न करू, एवढंच या प्रसंगी सांगतो. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
शिक्षण आरक्षण केलंय भीमान, दुबळ्याचं रक्षण केलंय भीमान गमाय, शिक्षण आरक्षण केलंय भीमान, दुबळ्याचं रक्षण केलंय भीमान गमाय, एका मताचा दिला अधिकार. ज्या डॉक्टर आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला या भारतातल्या प्रत्येक गरीब असो श्रीमंत असो एका मताचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. तर डॉक्टर आंबेडकरांचे हे एकशे सव्वीस एकशे अठ्ठावीसच्या जयंतीनिमित्त जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी अधिकारी यांना मी या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी एकशे अठ्ठावीसव्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला तुम्हा आम्हाला शासन प्रशासनामध्ये जाऊन जे आपल्याला हक्क दिलेत त्या हक्क आपण व्यवस्थितपणे बजावून बहुजनाची सर्वांची आपण या ठिकाणी व्यवस्थित संविधान संविधानाच्या माध्यमातून आपण सगळ्यांना योगदान द्यावं एवढंच या ठिकाणी मी एकशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.